नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nimbalkar dragon fruit farm आणि नर्सरीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, आपण शेवग्याची बाग जी आहे ती रोटून dragon fruit करणार आहोत. तर इथं तुम्ही शेवगा रोटरताना बघत आहात. तर बरेच मुद्दे आहेत इथं शेवग्याचे पीक काढून टाकण्या मागे आणि dragon fruit शेती करण्यामागे. तर इथं तुम्ही बघू शकता, हे जे पीक आहे हे पावसावर किंवा जर तुमच्याकडे थंडीच्या स्वरूपामध्ये कमी जास्तपणा झाला, एखादं आपण वाळवाचा पाऊस पडला म्हणू शकतो, तर तसा तो पाऊस झाला तर तुम्ही इथं बघू शकता ह्या शेवग्याला सेटिंग होत नाही. उंचच उंच तगारे वाढत आहेत, परंतु सेटिंग होत नाही. आणि ह्या कारणामुळं आपण शेवग्याचं पीक काढून पूर्णपणे चांगलं असं शेवग्याचं पीक काढून इथं तुम्ही बघू शकता केवढे मोठे बुंदे आहेत त्या झाडांचे. तर हे असं पीक काढून आपण ड्रॅगन फ्रूटची शेती करणार आहोत इथं. तर असं आपण शेवगा, उभा शेवगा आपण रोटर मारत आहोत. तर इथं आपण असं रोटर मारत आहोत शेतकरी मित्रांनो, आणि हा शेवगा जे आहे तो शेवग्याचा प्लॉट आपण काढत आहोत. तो पूर्णपणे असं शेवगा आपला रोटरला जात आहे आणि त्याच्यावरती आपण असं पूर्ण झाड तुम्ही बघू शकता, छोटा ट्रॅक्टर आहे 3028 जॉन डिअर, त्याने आपण असं पाडत आहोत. असं आपण शेवगा रोटून टाकत आहे आणि याच्यामध्ये आपण आता इथं बघू शकता तुम्ही असं पूर्णपणे शेवगा रोटर करत आहोत आपण. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूटची शेती करणार आहे. तर असा हा शेवग्याचा प्लॉट आपण काढून टाकत आहे. तुम्ही इथं बघू शकता बऱ्याच शेंगा कुठे कुठे सेट झालेल्या आहेत आणि त्यामुळं शेवगा हे पैकी शेती पावसावरती किंवा तुमचा पाण्याचा जर निचरा नाही झाला तर त्याच्यामध्ये पूर्णपणे नुकसान होते शेतकऱ्यांचे. आणि आपल्या ड्रॅगन फ्रूट शेतीबद्दल ऑलरेडी बऱ्याच गोष्टीबद्दल कल्पना असल्यामुळे आपण ड्रॅगन फ्रूट शेती करणार आहोत याच प्लॉटमध्ये. तुम्ही इथं पाहू शकता असा आपण ट्रॅक्टरने रोटून घेत आहे.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण रोटरनी करणार आहोत, त्याच्यानंतर नांगरणी करणार आहोत, पुन्हा रोटावेटर मारून आपण याच्यावरती खत टाकून बेड बांधणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही समोर पाहू शकता, हे आपले जुने प्लॉट आहेत ड्रॅगन फ्रूटचे, ह्या ॲरो बटनच्या खाली इथं दिसत आहेत. हे आपले जुने प्लॉट आहेत जे आपण इथं लागवड केलेले आहे आणि इथं आता नव्याने आपण लागवड करणार आहोत.
तर या प्लॉटमध्ये आपण आता ड्रॅगन फ्रूट लावणार आहोत. शेवगा काढून आपण ड्रॅगन फ्रूटची तयारी करत आहोत या प्लॉटमध्ये.
असा पूर्णपणे आपण रोटून घेतलेला आहे प्लॉट. इथं पाहू शकता तुम्ही, ड्रीप वगैरे आपण काढत आहोत अशी लावलेली, आणि हे ड्रीप काढून आपण रोटून घेत आहोत असा पूर्ण शेवगा. याच्यामध्ये असं पुन्हा रोटरणीनंतर आपण पूर्ण क्षेत्र रोटून घेऊन आपण एकदा नांगरणार आहोत, खोल नांगरण करणार आहोत आणि पुन्हा एकदा रोटून आपण बेड सोडणार आहोत रोटावेटर मारून. अशी ही तयारी करत आहोत. प्लॉट प्रिपरेशन आपण शेवगा काढून आपण ड्रॅगन फ्रूटकडे वळत आहोत. एक प्लॉट आहे आपला, त्याच्यामध्ये शेवगा होता ऑलरेडी. शेवग्याच्या शेंगा असं खूप कमी आणि खूप अशा कुठं कुठं सेट होत आहेत अशा तुम्ही बघू शकता. असं कुठं तरी आपण हे अशा सेटके झालेल्या शेंगा दिसत आहेत. त्यामुळे ॲक्च्युली उत्पन्न निघत नाही शेतकऱ्यांना. आणि शेजारी जर तुमच्या पाऊस जास्त झाला किंवा शेजारी कॅनॉल वगैरे जर असेल आणि त्याचा जर झील लागत असेल, त्याचा जर तुम्हाला पाणी जर तुमच्या प्लॉटमध्ये झिलून येत असेल तर तुम्हाला शेवगा त्या शेतीमध्ये होत नाही. हे शेवग्याच्या शेतकऱ्यांनी थोडीशी काळजी घेतली पाहिजे. आणि आपण ड्रॅगन फ्रूटकडे वळत आहोत इथं.
मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.